मंगेशकर रुग्णालयात मृत्यू पावलेल्या तनिषा भिसे या गर्भवती महिलेच्या कुटुंबाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाच लाख रुपयाची आर्थिक मदत जाहीर केली होती. मात्र आता ही मदत भिसे कुटुंबियांनी नाकारली आहे. तसेच चंद्रकांत पाटील यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली एक लाख रुपयांची आर्थिक मदत देखील भिसे कुटुंबियांनी नाकारली. आम्हाला पैसे नको, मात्र दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील चुकीच्या लोकांवर कारवाई करा, अशी मागणी भिसे कुटुंबियांनी केली. यापुढे अशा घटना कधीही घडू नये यासाठी प्रयत्न करण्याची विनंती देखील भिसे कुटुंबियांनी राज्य सरकारकडे केली आहे. अंतर्गत समितीच्या नावाखाली दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाने कुटुंबाची बदनामी केली आहे. याबाबत पुण्यातील अलंकार पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली. तसेच राज्य महिला आयोगाने देखील या संबंधित कारवाई करण्याचे आदेश पोलीस आणि मेडिकल काउन्सिलला दिले आहेत. तनिषा भिसे यांची I V F सारख्या ट्रीटमेंटची माहिती जगजाहीर केल्याने कुटुंबाची बदनामी झाली. ही माहिती जाहीर करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. दीनानाथ रुग्णालयाच्या प्रशासनाने अंतर्गत समितीच्या नावाखाली बदनामी केल्याचे भिसे कुटुंबियांचे म्हणणे आहे.